नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी कोषागार कार्यालयातून थेट इशारा, स्वाक्षरी केली तरच मिळणार डिसेंबरचे निवृत्तीवेतन. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक अत्यंत कामाची अपडेट समोर येत आहे. दरवर्षी नियमितपणे निवृत्तीवेतन मिळविण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात एक महत्त्वाचे काम करावेच लागते, अन्यथा डिसेंबरपासून पुढील महिन्याचे निवृत्तीवेतन बंद पडण्याचा धोका असतो. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या नियम 335 नुसार 1 नोव्हेंबर रोजी हयात असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. याशिवाय कुटुंब निवृत्ती वेतनधारकाने हयात प्रमाणपत्र नोव्हेंबरपर्यंत सादर करणे आवश्यक आहे. राज्य शासकीय सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी यावर्षीच्या हयातीच्या दाखल्यांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्यातील निवृत्तीवेतन मिळणाऱ्या सर्व बँकांना जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या अनुषंगाने शासकीय निवृत्तीवेतनधारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या कोषागार कार्यालयात सादर करावेत, असे आवाहन कोषागार अधिकारी यांनी केले आहे. निवृत्तीवेतनधारक ज्या बँकेतून निवृत्तीवेतन घेत असतील त्यांच्यासाठी जीवन प्रमाण प्रणाली, बँकेच्या सक्षम प्राधिकाऱ्यासमोर नोंदवहीत स्वाक्षरी करणे, विहित नमुन्यातील प्रमाणपत्र कोषागार कार्यालयास सादर करणे असे 3 पर्याय उपलब्ध आहेत. या 3 पर्यायापैकी एका पर्यायाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांनी हयात असल्याबाबतची औपचारिकता पूर्ण केल्यावर त्यांना डिसेंबर 2025चे निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन दिले जाईल. ज्या निवृत्तीवेतनधारकांनी अद्यापही हयातीच्या प्रमाणपत्राबाबत 3 पर्यायांपैकी एकाही पर्यायाचा वापर केला नसल्यास त्यांना डिसेंबर 2025 पासून निवृत्तीवेतन प्रदान केले जाणार नसल्याचा इशारा कोषागार अधिकारी यांनी दिला आहे.